आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, माहेर म्हटलं की ते महिलांसाठी अगदी हक्काचं, जीवाभावाचं, मायेचं असं ठिकाण असतं आणि मुलीच्या प्रेमापोटी आई वडील देखील मुलीला अनेक भेटवस्तू या देत असतात. मग संसार कितीही नवा असू देत किंवा कितीही जुना असू देत, कितीही जुना संसार मुलीचा असेल तरी देखील आई वडील भरपूर साऱ्या गोष्टी आपल्या मुलीला, भरपूर साऱ्या वस्तू हे देत असतात. तिच्या मायेपोटी, प्रेमापोटी या वस्तू आई वडील आपल्या मुलीला देत असतात. पण बघा, काही ज्या वस्तू असतात त्या आपण आपल्या मुलीला देणं टाळलं पाहिजे किंवा मुलीने त्या आपल्या सासरी नेणं टाळलं पाहिजे. बघा, याचा परिणाम चांगला होण्याऐवजी उलटा होतो आणि त्यामुळे मुलीच्या संसारात संकटे निर्माण होऊ शकतात किंवा त्याचा उलट परिणाम तिच्या संसारावरती होऊ शकतो. त्यामुळे काही वस्तू या आपल्या मुलीला देणं आईवडिलांनी टाळायचं आहे आणि मुलींनी देखील सासरी जाताना या वस्तू शक्यतो आपल्या माहेरातून आपल्या सासरी, आपल्या घरी या न्यायच्या नाही आहेत. तर आपण एक एक करून त्या वस्तू बघूयात की कुठल्या वस्तू या मुलींनी माहेरातून सासरी न्यायच्या नाही आहेत. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे पिठाची चाळणी. पिठाची चाळणी कधीच आपल्या मुलीला तुम्ही भेट म्हणून देऊ नका. असं केल्याने तिच्या संसारामध्ये कलह, क्लेश निर्माण होऊ शकतात, पती पत्नींमध्ये वाद होऊ शकतात. त्यामुळे पिठाची चाळणी चुकूनही आपल्या मुलीला भेट म्हणून कधीही द्यायची नाही. त्याचबरोबर जी चहाची गाळणी असते ती देखील आपल्या मुलीला कधीच तुम्ही माहेरातून तिच्या सासरी जाताना ही गाळणी किंवा पिठाची चाळणी ही द्यायची नाही आहे. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तवा. तर माहेरवरून जाताना कधीच सासरी जाताना मुलीने तवा घेऊन जाऊ नये किंवा आईवडिलांनी मुलीला भेट म्हणून तवा हा शक्यतो देऊ नये किंवा नवीन लग्न असेल तर संसार सेटमध्ये पण आपल्याला तवा हा मुलीला द्यायचा नाही. यामुळे मुलीच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात, क्लेश कलह हे येऊ शकतात. त्यामुळे असा तवा जो आहे तो कधीच आपल्या मुलीला भेटवस्तू म्हणून आईने द्यायचा नाही आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे धारदार वस्तू, जसं की चाकू, सुरी, त्याचबरोबर सुई, कात्री अशा धारदार वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलीला कधीच आईने भेट म्हणून देऊ नये. यामुळे मुलीच्या नात्यामध्ये, पती पत्नीमध्ये वाद हे निर्माण होऊ शकतात किंवा सासरच्या माणसांबरोबर वादविवाद हे होऊ शकतात. त्यामुळे अशा धारदार वस्तू आपल्या मुलीला भेट म्हणून देणं टाळायचं आहे किंवा मुलींनी देखील सासरी जाताना कुठलीच धारदार वस्तू आपल्याबरोबर माहेरातून घेऊन जाणं टाळायचं आहे.
आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे लोणचे. बघा, बऱ्याच वेळेला आईने तयार केलेलं लोणचं जे आहे ते मुली माहेरामधून सासरी घेऊन जातात, पण बघा लोणच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ वापरलेले असते. लोणचे हे खारट असते आणि लोणचे जेव्हा मुलीच्या सासरी आपण देतो किंवा माहेरातून सासरी नेलं जातं तेव्हा अशा प्रकारे मुलीच्या संसारामध्ये त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो किंवा अडथळे विघ्न येऊ शकतात. नात्यांमध्ये गोडवा न राहणे किंवा भांडणे होणे, त्याचबरोबर वादविवाद होणे, सासरच्या मंडळींबरोबर न पटणे अशा प्रकारचे समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो आपल्याला माहेरातून जाताना म्हणजे सासरी जात असताना लोणचे हे न्यायचे नाही आहे किंवा आईने पण लोणचे हे मुलीला करून द्यायचे नाही आहे. कारण बघा, अजून दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे मिठामध्ये लक्ष्मी वसलेली असते आणि लोणच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ घातले जाते. त्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी आपण स्वतःहून दुसऱ्याला दिल्यासारखी त्याचा अर्थ असतो. त्यामुळे बघा, जर तुम्हाला मुलीला लोणचेच करून द्यायचे असेल तर मुलीच्या सासरी जाऊन तुम्ही तुमच्या हाताने तिच्या घरामध्ये लोणचे बनवून देऊ शकता, पण स्वतःच्या घरातून तुम्ही मुलीला अशा प्रकारे कधीच लोणचे हे द्यायचे नाही. मुलगी ही सासरला जात असताना नेहमी तिच्या आई वडिलांनी मुलीबरोबर गोड पदार्थ हे पाठवावे, जसं की मिठाई, करंजी, शंकरपाळी अशा प्रकारचे गोडधोड पदार्थ तुम्ही अवश्य मुलीबरोबर तिच्या सासरी पाठवू शकता. यामुळे तिच्या नात्यामध्ये देखील गोडवा टिकून राहतो आणि कुठल्याच प्रकारच्या समस्या किंवा अडथळे तिच्या संसारामध्ये देखील येत नाहीत. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गोधडी. बघा, बऱ्याच वेळेला माहेरामधून गोधडी तयार करून मुली या सासरी नेतात, पण बघा हे अत्यंत चुकीचं आहे. गोधडी ही शक्यतो जुन्या कपड्यांपासूनच बनवली जाते आणि अशा प्रकारे जुन्या कपड्यांमध्ये नकारात्मकता बसलेली असते आणि जेव्हा आपण अशा प्रकारे अशा जुन्या कपड्यांपासून गोधडी तयार करून आपल्या मुलीला देतो तेव्हा तिच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढू शकतो आणि घरामधले वातावरण हे बिघडू शकत शकते. त्यामुळे बघा, अशा प्रकारची गोधडी मुलीला देणं हे टाळावं किंवा जुने कपडे माहेरातून मुलींनी सासरी घेऊन जाऊ नये. जुन्या कपड्यांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि असे जुने कपडे जरी आपण सासरी नेले तरी देखील आपल्या सासरी नकारात्मक ऊर्जा ही वाढू शकते आणि अनेक समस्या या उद्भवू शकतात. त्यामुळे जुने कपडे, गोधड्या हे नेणं मुलींनी टाळावं. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे मीठ. बघा, मी आधी पण सांगितलं की मीठ हे खारट असतं आणि जेव्हा मुलगी माहेरातून मीठ किंवा खडे मीठ नेते तेव्हा तिच्या संसारिक जीवनामध्ये संकटे येऊ शकतात किंवा मग नात्यातील गोडवा हा निघून जाऊ शकतो, काहीतरी क्लेश कलह हे होऊ शकतात. त्यामुळे मुलींनी आपल्या माहेरातून कधीच मीठ हे आपल्या सासरी न्यायचं नाही. त्याचबरोबर मिठामध्ये लक्ष्मी वसलेली असते आणि आपल्या मुलीला मीठ देणं म्हणजे साक्षात आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्याच्या घरात देणं यासारखं असतं. त्यामुळे कधीही माहेरातून जाताना, सासरी जाताना मीठ हे मुलींनी न्यायचं नाही आहे. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडूमध्ये देखील लक्ष्मी माता वास करत असते आणि माहेरातून मुलीच्या सासरी अशा प्रकारे झाडू किंवा केरसुणी देणे म्हणजे साक्षात आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्यांना देण्यासारखंच असतं. त्यामुळे आपल्या मुलीला कधीही असा झाडू आपल्याला द्यायचा नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत नाही. यामुळे धनहानी होऊ शकते किंवा मग आर्थिक समस्या देखील येऊ शकतात. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती. बघा, मुलींच्या लग्नामध्ये मुलींना गणपती बाप्पाची मूर्ती ही दिलीच जाते, पण बघा लग्नानंतर किंवा काहीतरी समारंभाच्या वेळेला आपल्या मुलीला गणपती बाप्पाची मूर्ती किंवा गणपतीची फ्रेम हे देणं टाळावं. कारण बघा, जेव्हा आपण आपल्या हाताने गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फ्रेम आपल्या मुलीला देतो तेव्हा देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी समाधान जे आहे ते दुसऱ्याला देण्यासारखंच असतं आणि आपल्याला हे ही गोष्ट जी आहे ते टाळायची आहे. गणपतीची मूर्ती किंवा फोटो आपल्याला आपल्या मुलीला हे तिच्या सासरी जाताना द्यायचं नाही आहे किंवा भेट म्हणून देखील द्यायचं नाही. यामुळे देखील आपल्याला अनेक आर्थिक समस्यांचा सामना हा करावा लागू शकतो, धनहानीही होऊ शकते. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी ही अवश्य घ्यायची आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की तुम्ही पाळा आणि मुलींनी देखील माहेरातून सासरी जाताना या चुका करू नका, या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या सासरी या नेऊ नका. नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा व्हिडिओ जो आहे तो पोहोचेल आणि याच्यातली जी माहिती आहे ती सर्वांना कळेल.